kapus बाजारभाव वाढीची घोडदौड मंदावली आणि कापसाच्या बाजारामध्ये चढाव उतार बघायला मिळाले आणि शेतकऱ्यांमध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली. kapus विकावा की ठेवावा, कारण ठेवला तर अचानक रिटर्न आला तर पश्चातापाची वेळ येईल आणि आताचा भाव सुद्धा मिळणार नाही. आणि जर का आपण आताच विकला आणि नंतर अचानक kapus भडकला तर आपला त्याच्यामध्ये सुद्धा तोटा होईल. त्यामुळे तुमच्या डोक्यामधला गोंधळ बाहेर काढायचं काम अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये मी करणार आहे. सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. Cotton Association of India CAI आपण ज्याला म्हणतो, त्यांनी डिसेंबरचा जो कापसाच्या उत्पादनाचा अंदाज दिला होता तो 309 लाख गाठीचा दिला होता आणि यांनी आता जानेवारीमध्ये तो अंदाज वाढवलेला आहे, तो 317 लाख गाठींवर त्या ठिकाणी नेलेला आहे. म्हणजे 7.5 ते 8 लाख गाठींचा उत्पादनाचा डिसेंबरच्या तुलनेत जानेवारीमध्ये अंदाज वाढलेला आहे. मात्र मला एक कळत नाही की लोकांनी कपाशा उपटून फेकल्यात, गहू पेरलेले आहेत, असं असताना डिसेंबरच्या तुलनेत जानेवारीमध्ये कापसाच्या उत्पादनाचा अंदाज वाढला तरी कसा? याचं उत्तर जरा प्रॅक्टिकली CAI न शेतकऱ्यांना देणं गरजेचं आहे. दुसरा मुद्दा म्हणजे काय की CAI न दुसरा एक अंदाज व्यक्त केला, तो म्हणजे काय, kapus वापर सुद्धा वाढणार असल्याचं त्यांनी सांगितलं. की त्यांनी डिसेंबरमध्ये सांगितलं होतं की 295 लाख गाठी इतका वापर होईल, मात्र ते जानेवारीमध्ये सांगतायत की 305 लाख गाठींवर वापर जाणार आहे. मग आता याच्यामध्ये शेतकऱ्यांनी गोंधळून जायची गरज नाहीये, कारण की उत्पादनाचा आकडा त्यांनी 7.5 लाख गाठींनी वाढवलेला असला तरी वापर सुद्धा त्यांनी 10 लाख गाठींनी वाढवलेला आहे. त्याच्यामुळे हे जे आहे बाजारामध्ये चर्चा, या चर्चेमध्ये फार तथ्य नाहीये, शेतकऱ्यांनी हे गोंधळून जाण्याची गरज नाहीये. दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय की CCI, cotton corporation of India, ज्याच्या माध्यमातून कापसाची हमीभाव खरेदी होती, तर 19 जानेवारीपासून ते त्यांचा kapus बाजारामध्ये विक्रीला काढणार आहे. मग अशी सुद्धा चर्चा आहे की बाबा तो kapus जर एखाद्या बाजारामध्ये विक्रीला आला तर त्याच्यामुळं आवक वाढेल, डिमांड घटेल. मात्र अपडेट अशी आहे की CCI किंवा कुठली सरकारी यंत्रणा असो की प्रायव्हेट असो, ती तोट्यात जाऊन धंदा करत नसते. त्यामुळं CCI जो kapus विकणार आहे तो ह्या बाजार भावापेक्षा जास्तच दरानं विकणार आहे. ते काय बाजार भावाच्या आत जाऊन, जसं की मागे एकदा सरकारनं बफर स्टॉक मधला गहू काढला होता आणि अचानक गहूच्या सीझन मध्ये भाव पाडून टाकले होते, तशा पद्धतीचं सरकार करणार नाहीये. सरकार CCI जे आहे ते बाजार भावापेक्षा जास्तच दरानं kapus विकणार आहे, त्याच्यामुळं दर कमी होण्याची चान्सेस नाहीयेत. ठीक आहे, त्यामुळं दर जे आहेत ते वाढतीलच आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. आणि याचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय की जो सरासरी भाव आहे 8,100, 8,000 ते 8,100 हा सरासरी भाव शेतकऱ्यांना मिळतो आहे आणि त्याच्यामध्ये कमी झालेली नाही. कमी कशामध्ये झाली आहे की अकोटच्या बाजारामधली एक पावती 8,400ची व्हायरल झालेली, दुसरी पावती 8,800ची व्हायरल झालेली. हा जो गुणवत्तापूर्ण kapus असतो याचा जो भाव भेटतो तर त्याच्यामध्ये नक्कीच कमतरता आलेली आहे, पण तो भाव सगळ्यांना थोडी भेटतो. जो सगळ्यांना भेटणारा सरासरी भाव आहे त्याच्यामध्ये कमतरता आलेली नाही.
त्याच्यामुळं तो भाव कमी झालेला नाही. तो भाव 7,900, 8,000, 8,100 याच दरानं विक्री सुरू आहे. आणि हे CCI जरी सांगत असलं तरी कापूस उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात घट आहे. देशांतर्गत वापर आपला जास्त आहे, त्यामुळं शेतकऱ्याच्या कापसाचे दर वाढतच जाणार आहेत. जेव्हा आपल्याला असं जाणवेल की रेट आता रिटर्न यायला लागले, त्यावेळेस आपण कापूस विक्रीचा निर्णय घ्यायला हरकत नाही. मात्र रेट हे तुमचे 6,200 वरनं त्या ठिकाणी 7,500 आणि आता 7,800, 7,900, 8,000 पर्यंत गेलेले आहेत. हे काय सांगतंय की तुमचे दर वाढलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी सध्या तरी पॅनिक सेलिंग किंवा गोंधळून जाण्याची गरज नाही. हे 19 जानेवारी नंतर CCI त्यांचा कापूस बाजारामध्ये विकणार, मुद्दा नंबर 1. आणि CAI ने सांगितलेला की बा कापूस उत्पादन वाढलेलं आहे त्यामुळे डिमांड घटणार, या दोन गोष्टीचा बाजारावर परिणाम झालेला नाही. जे भाव स्थिर होते ते स्थिरच राहिलेले आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक होण्याची गरज नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावखेड्यावरचा व्यापारी आमच्या बुलढाण्यातल्या सिंदखेड राजा भागामध्ये गावातनं 8,000 ते 8,100 रुपयाप्रमाणे खरेदी करतो आहे. त्याच पद्धतीनं तुमच्याकडे सुद्धा ती झाली पाहिजे, कारण की इथलच्याला परवडतं तर तिथलच्याला सुद्धा परवडतच. त्याच्यामुळे ते लक्ष द्या. जर 8,000च्या 7,900च्या कमी भाव देत असेल तर गावातल्या व्यापाऱ्याला कापूस विकू नका. त्याच्यानंतर तो जो वजन काट्यामध्ये 100 पैकी 99 लोके जे व्यापारी आहेत ते शेतकऱ्याला त्या ठिकाणी लुबाडतात किंवा त्याची लूट करतात. तर त्या ठिकाणी त्याच्या ज्या फाऱ्या आहेत त्या व्यवस्थित मोजायच्या. त्या फाऱ्याचं वजन काट्यावर एकदा वजन करून घ्यायचं, 15-20 वेळ फाऱ्या मोजून झाले का परत एकदा वजन करून घ्यायचं. काळजी घ्यायची, सजग राहा, सचेतन राहा. प्रचंड घाम गाळून रक्त आटून आपण तो कापूस पिकवलेला असतो आणि व्यापारी एका दिवशी आपण जेवढा सीझन मध्ये नफा कमवला तेवढा एका दिवशी आपल्याच कापसावर त्या ठिकाणी नफा कमवतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी हुशार राहा आणि कितीही नात्यातला असला, कितीही संबंधातला असला तर संबंधाच्या ठिकाणी व्यवहार, व्यवहाराच्या ठिकाणी कॅश पेमेंट म्हणजे कॅश पेमेंट, आम्हाला बाकी काही माहित नाही. आडेल म्हटलं चालतं, चढेल म्हटलं चालतं, पण पेमेंट कॅश हे सरळ सांगा. अजिबात उधार देऊ नका. अनेक फसलेत आणि लालचीपोटी उधार तर देऊच नका, हे तुम्ही लक्षात घ्या बरं का, नाही तर फसाल. एकंदर जर सांगायचं झालं तर हमी भाव तुमच्याकडं पर्याय आहे. हमी भावाला काही टाइमलाईन नाहीये. जोपर्यंत शेतकऱ्यांना कापूस विकायचा तोपर्यंत CCI त्या ठिकाणी चालूच असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हमी भावाची पसंती द्यायला हरकत नाही किंवा खुल्या मार्केटमध्ये हमी भाव इतकाच भाव मिळतोय. ज्यांना विकायचं ते विकू शकतात, ज्यांना आशा आहे ते थांबू शकतात. जसा का भाव रिटर्न यायला लागेल लगेच आपण तुम्हाला अपडेट देऊ आणि मग विक्री करायला हरकत नाही. पण भाव रिटर्न यायला लागलेले नाहीये, भाव वाढणार आहेत. आणि साऊथमध्ये जो पोंगल नावाचा सण आहे तर त्या ठिकाणी प्लांट बंद आहेत 25 जानेवारी पर्यंत. ते प्लांट सुरू झाले तर अजून त्या ठिकाणी भाव वाढणार आहेत, अशी परिस्थिती आहे. मी व्यापारी लोकांशी चर्चा केली, या सगळ्या लोकांशी चर्चा करून ॲग्रोवन सुद्धा या संदर्भात आकडेवारी दिलेली आहे. तर ते सगळं आपण तुमच्या समोर मांडलेलं आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांनी पॅनिक सेलिंग करायची नाही. आपण जी विक्री थांबवलेली आहे सध्या भाव वाढ्याच्या आशेमुळं, त्याच्यामुळे हे भाव वाढत चाललेले आहेत, हे सुद्धा मुद्दा लक्षामध्ये घ्या. शेतीमाती संस्कृतीसाठी महत्त्वपूर्ण अशाच अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा, म्हणजे पुढचे अपडेट तुम्हाला मिळेल. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.